राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अमोल बालवडकर यांनी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांवर केलेल्या आरोपांवर भाजपातर्फे पुण्यात पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेत प्रभाग क्रमांक 9 मधील भाजपाचे उमेदवार व पदाधिकाऱ्यांनी ठोस पुरावे सादर करत आरोप बिनबुडाचे व दिशाभूल करणारे असल्याचे स्पष्ट केले.
आणि नागरिकांनी सांगितलं इथं काहीतरी अनुचित प्रकार होतोय, तेव्हा तिथं पोलीस गेले, तिथं 2 गाड्या पकडल्या. त्या गाड्यांमध्ये एक महिला होती आणि तिथले 4-5 मुलं होती, त्यांना पकडलं. त्यांच्याकडं मतदार याद्या सापडल्या, त्यांच्याकडे एक वही सापडली, त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं, नावं लिहिली होती, कुणाला किती पैसे दिले ते लिहिलं होतं, काही पैसे सापडले. अशामध्ये तिथं जवळजवळ 15 लोकांवरती त्या दिवशी त्या रात्री गुन्हा दाखल झाला. त्यानंतर आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी, सर्व पदाधिकारी पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी जे PI आहेत त्यांचे आम्ही त्या ठिकाणी तिथं जाऊन त्यांचा आभार मानले की तुम्ही चांगलं काम केले म्हणून. हे नागरिकांनी पकडून दिलेले यांना ही सभा होती, अजितदादांची सभा त्या ठिकाणी होती, होणार होती, म्हणून त्याचे ते 500 रुपये 700 रुपये लोकांना द्यायला गेले होते. हळदी कुंकू हे ते सांगण्याचं काम एक एक खोटं सांगत होते. दादांच्या सभेसाठी ते पैसे वाटत होते लोकांना की दादांच्या सभेला गर्दी व्हावी, हे व्हावी, त्यामुळे. आणि पहिल्यांदा दादांचा नारळ फोडायला कायला पैसे वाटायला लागतात? एवढा मोठे राज्याचे उपमुख्यमंत्री येणारे, नुसतं पोस्ट टाकली तर तिथं 10,000 लोक यायला पाहिजे ना. पैसे वाटून लोक कशाला बोलवली पाहिजे तिथं?